नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे पोटॅटो वेजेस करणार आहे, मस्त असं क्रिस्पी करणार आहे. तर मुलांना तुम्ही नक्की द्या, त्यांना खूप आवडेल. ते बाहेरचे असे वेपर्स वगैरे काही खाणार नाही. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर इथे आपण 4 बटाटे घेतले, चांगले धुवून घेतलेत. तर आपण आता याचे कट करूया, तुम्हाला दाखवते. कट केले की लगेच पाण्यात टाकायचे. तर आता आपण न साल काढतायचे कट करून घेऊया बटाटे. तर असे आपण कट करून घेऊया, असे तुकडे करून घ्यायचे एवढे लांब लांब. तर आपण आता सगळे बटाटे असेच कट करून घेऊया. कढईत किंवा पातेल्यात तुम्ही पाणी घेऊ शकता. आणि बटाटे बुडलीत परत आपण पाणी टाकायचं. आता बटाटे ह्याच्यात टाकायचे आणि मोठा गॅस करायचा. गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती हे 40 ते 50% आपण हे शिजवून घेणार आहोत बटाटे. आणि ह्याच्यात चवीनुसार मीठ. आता आपण हे शिजवून घेऊया. करकर लागले नाहीत पाहिजे, थोडेसेच अर्धे कच्चेच आपल्याला शिजवून घ्यायचे. तर आता झालेत आपले, थोडंसं तोडून बघायचं, मऊ वाटलं हाताला की झालं आता आपलं. आता आपण हे काढून घेऊया असे पाण्यातून बाहेर, थोडे थंड करून घेऊया. तर आता हे बटाटे थंड झालेले आहेत, तर त्याच्यात आपण एक चमचा खाण्याचं तेल घालणार आहोत. आणि याच्यात 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा तांदळाचं पीठ टाकायचं. तर आता हे मिक्स करून घेऊया आपण. सगळं ह्याला मिक्स झालेलं आहे. तर आता एका दुसऱ्या भांड्यात, तर आता एका भांड्यात आपण अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे आपल्या आवश्यकतेनुसार तुम्ही घेऊ शकता. चवीनुसार मीठ, 2 चमचे चिली फ्लेक्स घेतलेले आहे, तुम्ही हे पण कमी जास्त करू शकता. 1 चमचा ओरिगॅनो घेतलेला आहे आणि थोडीशी काळी मिरपूड घेतलेली आहे क्रश करून थोडी, आणि याच्यात थोडी कोथिंबीर. तर आता याची आपण पेस्ट बनवूया थोडं पाणी टाकून. तर आता आपण हे मिक्स करून झालेलं आहे, एवढं पातळ केले तुम्ही बघू शकता. आता हे कोटिंग केलेले सगळे बटाटे आहेत ना, याच्यात असे बुडवायचे आणि आपण आता तळायला घेऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता तेल गरम झालेलं आहे, आपल्याला गॅस पण मोठाच ठेवायचा आहे. तर आता याच्यात बुडवून आपण तळायला घेऊया. मस्त एकदम कुरकुरीत तळून घेऊया.
छान असे कुरकुरीत तळून झाले, तुम्ही बघू शकता, मस्त एकदम. तर याच पद्धतीने आपण आता सगळे तळून घेऊया आणि काढून घेऊया एका डिशमध्ये. छान कुरकुरीत असे पोटॅटो वेजेस तयार झाले. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. Thank you.